वतीनं nashikचं ग्रामदैवत असणाऱ्या कालिका मातेची आरती करण्यात आली. मनोज Jarange पाटील यांच्या मागण्या मान्य झाल्यानं आनंदोत्सव साजरा करण्यात आला. Jarange यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी कालिका देवीचं दर्शन घेऊनच मराठा बांधव मुंबईला निघाले होते. मागण्या मान्य झाल्यानं देवीची आरती करण्यात आली. देवीच्या महाआरतीनंतर मराठा बांधव एकमेकांना पेढे भरवून आनंदोत्सव साजरा करतायत. nagpurच्या chhatrapati shivaji maharaj चौकावर सकल मराठा समाजाकडून जल्लोष साजरा करण्यात आला. मनोज Jarange पाटील यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षणाच्या बाबतीत काही प्रमाणात यश मिळाल्यानंतर nagpurात ही जल्लोष साजरा करण्यात आलेला आहे. त्यावेळी सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी chhatrapati shivaji maharaj यांना माल्यार्पण करत ढोल ताशांच्या गजरात आनंद साजरा केला. मराठा आरक्षणासंदर्भात शासनानं काढलेल्या gr नंतर nandedच्या हिप्परगा माळ गावात जल्लोष करण्यात आला. मनोज Jarange पाटील यांचं उपोषण यशस्वी झाल्याबद्दलही घोषणाबाजी करत विजयोत्सव साजरा करण्यात आला. तर राज्य सरकारनं मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत काढलेल्या gr नंतर Beedमध्ये samata parishad आणि OBC संघटना आता आक्रमक झाल्या असून रस्त्यावर उतरल्या आहेत. हैदराबाद गॅझेट रद्द करण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसंच सरकारच्या GRची होळी करून निषेध नोंदवण्यात आला. तर nandedमध्येही तहसील कार्यालयासमोर OBC आंदोलकांनी GRची होळी केली आहे. gr रद्द झाला नाही तर गंभीर परिणाम भोगावे लागतील असा इशारा त्यांनी दिलाय. Jarangeंनी ज्या पद्धतीनं दबाव टाकला त्याच्या 3 पटीनं OBC समाज सरकारला जाब विचारेल असाही इशारा देण्यात आलाय. गणेशोत्सवानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या